आता जे मंडळी उभे आहेत सभामंडपाच्या बाहेर, त्यांना विनंती माझी की सर्वांनी सभामंडपात येऊन बसावे.
आज या ठिकाणी आपणा सर्वांचे कुटुंब प्रमुख
साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नामदार साहेबांचं आगमन झालेलं आहे, तरी सर्वांनी व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. साहेबांचा सत्कार होत आहे, सर्वांनी टाळ्या वाजवा.
सूचना अनुमोदन आली, मी अध्यक्षस्थान स्वीकारतो. तर प्राथमिक थोडंसं बोलतो. आजच्या प्रचार सभेत राधाकृष्ण Vikhe Patil यांना भरभरून ऐंशी टक्क्याच्या पुढं मतदान का आपण सगळ्यांनी करायचं आहे. ठरवलं सगळ्यांना.
Vikhe Patil फिर से. धन्यवाद.
धन्यवाद सरपंच ताई. आपल्या गावातील भगिनींच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण साहेबांपर्यंत पोहोच.
सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांची आज या ठिकाणी सभा पार पाडली. अतिशय उत्स्फूर्तपणे महिला वर्ग आणि पुरुष वर्गाने या ठिकाणी येऊन साहेबांचं स्वागत केलं. तसं जर बघायला गेलं आपण तर साहेबांनी सभा घ्यायची सुद्धा काही गरज नव्हती, कारण तो कारण की संपूर्ण गाव जे आहे ते संपूर्ण गाव नामदार साहेबांच्या पाठीमागं आहे. गेली तीस पस्तीस चाळीस वर्षापासून आमचे संपूर्ण ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, हे संपूर्ण नामदार साहेबांच्या पाठीमागे आहे. कारण नामदार साहेबांनी आमच्या गावासाठी अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना असतील, त्या योजनेचा लाभ सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांपासून तर मोठ्या लोकांपर्यंत या ठिकाणी दिलेला आहे. शेतीच्या पाण्या पाण्याचा प्रश्न असू द्या, लाईट असू द्या, गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असू द्या, किंवा गावात Shirdi व इतर परिसरातून येणारे जे रस्ते असतील त्या रस्त्यांचा प्रश्न असू द्या, हे संपूर्ण कामं जे आहे ती सन्मान्य नामदार राधाकृष्ण Vikhe Patil आणि डॉक्टर सुजयदादा Vikhe Patil, सौ शालिनीताई Vikhe Patil यांच्या माध्यमातून राबवले गेलेले आहे. गावातील असं कोणतंच काम या ठिकाणी शिल्लक राहिलेलं नाही. तेव्हा आमच्या गावातून या ठिकाणी जर समजा दोन हजार मतदान जर झालं तर त्यापैकी एकोणावीसशे मतदान हे सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांना राहणार आहे. शंभर मतदान फक्त इतरत्र आपण जाऊ शकतं. सन्माननीय नामदारांचं फक्त रुईसाठीच नाही तर संपूर्ण पंचक्रोशीसाठी, संपूर्ण तालुक्यासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी अतिशय मोलाचं योगदान आहे आणि त्यांच्या माध्यमातून संपूर्ण परिसराचा अतिशय सुंदर असा विकास झालेला आहे. आमच्या गावातून भरघोस मतदान देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही साहेबांना या ठिकाणी शब्द दिलेला आहे.
आज आपल्या तालुक्याचे नेते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या यांची सभा पार पडली गावात. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या गावातून मिळाला. स्वयंस्फूर्तीनं महिला वर्ग आणि गावातील सर्व ज्येष्ठ तरुण मतदार सभेला उपस्थित राहिले. वाड्या वस्त्यावरून देखील लोक सभेसाठी आले. आमच्या गावातून भरघोस मत साहेब सा- साहेबांना होणारच आहेत आणि विरोधात मतदान तरी का व्हावं? असं कुठलं काम नाही आहे की एखाद्याचं की साहेबांनी केलेलं नाही, त्याच्या विरोधात मतदान करायलाही काहीतरी कारण पाहिजे ना. आता ते ठराविक लोक पाकिटं घेऊन विरोधात न- प्रचार करताय. दहा पाच लोक प्रत्येक गावात असतात, आमच्याही गावात आहेत, पण त्यांचे सुद्धा कामं नामदार साहेबांनी केले. त्यांच्या घरापर्यंत डांबरी रोड केलेत, मुरुम टाकून रस्ते केलेले आहेत, त्यांच्या घरापर्यंत लाईट गेलेली आहे, स्ट्रीट लाईट गेलेली आहे, त्यांच्या घरातल्या लोकांचे कामही केलेत. पण आता काही विकृत असतात, ते लोक विरोधात करतात. पण आमच्या गावातून असं एखादं कुटुंब नाही की त्याचं काम साहेबांनी केलेलं नाही. त्याच्यामुळं कुठल्याही कुटुंबाचा विरोध साहेबांना असल्याचं कुठलंही कारण नाही. जवळजवळ दोन कोटी सव्वीस लाख रुपये आमच्या गावाला पीक विम्याचे मिळालेले आहेत. एक रुपयात विमा भरून एवढे करोडो रुपये जर खात्यावर येत असतील तर शेतकरी का विरोधात मतदान करेल? सोयाबीनला देखील कालच निर्णय झाला आहे. अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये हमी भावानी बाजार समितीमध्ये सोयाबीन खरेदी आजपासून सुरू झालेली आहे. मकालाही भाव चांगला आहे. दुधालाही सात रुपये लिटर माग अनुदान साहेबांनी दिलेलं आहे. मग असा कोणता वर्ग राहिला आहे की ज्यांनी साहेबांना मतदान करू नये? अं, साहेबांचं ज साहेब ज्यावेळेस गावात आले, सर्वप्रथम साहेब आल्यानंतर त्यांनी आमच्या ग्रा ग्रामदैवताचं हनुमान महाराजांचं दर्शन घेतलं. आमचं ग्रामदैवत हे अं, खूप जागरूक देवस्थान आहे, कारण कुठेही महाराष्ट्रात अशी मूर्ती नसेल आपल्या ग्रामदैवताच्या छातीवर हनुमान महाराजांनी हात ठेवलेला आहे. त्यामुळं या ग्रामदैवाचं दर्शन घेऊन आम्ही देखील प्रचाराची सुरुवात केली होती. कालही साहेबांनी ग्रामदैवताचं दर्शन घेऊन अ, सभेला सुरुवात केली.
माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांचं कामच पूर्ण मतदारसंघामध्ये इतकं चांगलं आहे का त्यांनी कामाचा कुठलाच अनुशेष ठेवलेला नाही आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर प्रेम करणारी जनता असल्यामुळे एवढा मोठा अं, जन समुदाय त्यांच्या प्रचार सभेसाठी उलटलेला होता आणि एक हजार एक टक्का साहेब लाखाच्या फरकाने निवडून येतील.
नामदार साहेबांनी मतदारसंघात कुठेही सभा नाही घेतली तरी चालते, परंतु त्यांनी त्याचं कारण सांगितलं की मतदारसंघातल्या लोकांना मी पाहिल्याशिवाय माझी ऊर्जा वाढत नाही, माझं काम करण्याचं जे त्रा लोकांसाठी काम करण्याची जी ताकद आहे ती मला मी लोकांसमोर गेल्यानंतर मिळते, म्हणून मी मतदारसंघात दौरा करतोय. बाकी मतदारसंघात येण्याचं काही कारण नाही, पण मी लोकांना दिसलो, लोक मला दिसली मतदारसंघातली की माझी ऊर्जा वाढते, म्हणून मी मतदारसंघात फिरतोय. तसं त्यांना फिरण्याचं काही कारण नाही. मोठ्या मताधिक्याने साहेब या मतदारसंघातून निवडून येणार आहेत, कारण या ठिकाणी सगळ्या मतदारसंघाला पक्षच माहीत नाही मुळात. आणि संपूर्ण मतदारसंघाचा जर आपण आढावा घेतला तर या ठिकाणी जातीपातीमध्ये द्वेष नाहीये. सर्वसामान्य नागरिक अतिशय सुरक्षितपणे स्वतःचं जीवन जगतोय आणि कोणत्याही दोन समाजांमध्ये, तीन समाजांमध्ये, समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये तेढ नाहीये. सगळ्या जाती एकोप्याने अगदी नामदार साहेबांच्या मागे उभ्या आहेत, म्हणून नामदार साहेबांना या मतदारसंघातून मोठं मताधिक्य आजपर्यंत मिळत आलंय आणि आत्ताही मिळणार आहे. प्रचंड सभा म्हणजे या ठिकाणी फार काय कोणाला निरोप दिले गेलेले नव्हते, परंतु मेसेज टाकलेले होते ग्रुपला फक्त, आणि त्या मेसेजवर महिला मंडळ असेल, अनेक लाडक्या बहिणींनी नामदार साहेबांना काल राख्या बांधल्या. त्याचं कारण असं की लाडक्या बहिणींना ते पैसे आले म्हणून राख्या नाही बांधलेल्या, ते एक कारण आहेच, परंतु मतदारसंघातले कामं असतील, बचत गटांचे कामं असतील किंवा मतदारसंघाचा विकास असेल, हा आता महिलांनाही कळतो, पुरुषांनाही कळतो, तेवढ्याच प्रमाणात पुरुषही होते, बाहेर लोक उभे होते, सगळं सभामंडप भरून बाहेर लोक उभे होते. हे कुणी म्हणजे गोळा करून आणलेले लोक नव्हते, हे मूळ आपल्या गावातीलच सगळे लोक होते. त्याच्यामुळे ते सगळे नामदार साहेबांवर प्रेम करणारे लोक होते. नामदार साहेब आले म्हणजे लोक जमा होतात, ती वेळ कोणती असली तरी तशी वेळ सभेची नव्हती. बारा साडेबारा वाजता आपले लोक गावातून घरी जातात, आपल्या शेतामध्ये काम करत असतात, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु तरी मोठ्या प्रमाणावर लोक त्या ठिकाणी हजर होते, कारण नामदार साहेबांवर त्यांचं प्रेम आहे आणि नामदार साहेबांना मोठ्या मताधिक्याने या वेळेला निवडून द्यायचे म्हणून हे लोक सगळे हजर.